करता काहीच करायचं राहून जातो बापाचं. स्वतः करता तो साधी चप्पलही घेत नाही महाराज. स्वतः करता बाप काहीच करत नाही.
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, त्याचा वंश
त्याचा वंश
मुक्तीस जावा, त्याचा वंश मुक्तीस जावा, त्याचा वंश मुक्तीस जावा. पोटी घेता हरले पाप, पोटी घेता हरले पाप, ज्ञानदेव माय बाप, ज्ञानदेव माय बाप, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, त्याचा वंश मुक्तीस जावा, त्याचा वंश मुक्तीस जावा, त्याचा वंश मुक्तीस जावा.
मुक्तीस जावा, मुक्तीस जावा. जगी ऐसा बाप व्हावा, त्याचा वंश मुक्तीस जावा. बापाने असं जीवनामध्ये कार्य करावं की आपल्या कुटुंबाला काय, घरामध्ये काय आधार होईल अशा पद्धतीने वागावं महाराज माणसानं. बाप हा जीवनामध्ये सतत झिजणारा असतो, संपणारा असतो, परंतु आपल्या लेकरा बाळाकरता झिजून झिजून तो जातो, परंतु आपल्या कुटुंबाकरता बाप जोडी करतो आणि लेकराकरता करत असतो. आपल्या ले लहान लहान लेकरं असतात, लहानाची मोठी करत असताना हाडाची काडे करतो, रक्ताचं पाणी करतो, दिवसभर दुसऱ्याच्या शेतात राबतो आणि आपल्या घरामध्ये चोचीमध्ये चारा जशी पिल्लं पक्षी आणतात आणि आपल्या पिल्लांना भरवतात त्याप्रमाणे तो बाप भरवत असतो महाराज. बाप सांगत असताना तुम्हाला एक उदाहरण सांगेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे यांच्या जीवनातला एक तुम्हाला स्वतःचा प्रसंग सांगेल. बाप लेकाचं नाटक कसं असतं महाराज. बाप आणि मुलगा, मुलगा आपल्या बापावर किती प्रेम करतो आणि बापाचं सुद्धा आपल्या मुलावर किती प्रेम असतं. शहाजी राजांचा थोडा प्रसंग तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक प्रसंग आहे. त्या ठिकाणी ज्यावेळेस ते सुरतीवर लूट करण्याकरता चालले होते त्यावेळेस येसाजी, तानाजी, त्या ठिकाणी कुडतोजी असतील, तानाजी मालुसरे असतील, नेताजी असतील, असे खुर्च्याला घोडदळ घेऊन राजे सुरतीच्या रोखाने गेले होते. दीड महिना लोटला होता, परंतु राजे त्या ठिकाणी परत पाठीमागे फिरले नव्हते. जिजाऊ साहेब राजगडावर काळजी करत होत्या की माझ्या मुलां राजांचे काय झालं असेल, दीड महिन्याला कसली खबर नाही की बातमी नाही. जिजाऊ साहेबांनी सकाळची वेळ, जिजाऊ साहेब पूजा आटपून आल्या, बाळ शंभू राजाला हाताशी धरलं आणि शंभू राजाला घेऊन सदरेवर आल्या देवपूजा आटपून.
दररोजच्या प्रमाणे कुणी तळपत्या नजरेने एखादी बातमी सांगण्याकरता एखादा सरदार पुढे येईल असं जिजाऊ साहेबांना वाटलं. परंतु सगळ्यांच्या पगड्या डोक्यातल्या खाली उतरवलेल्या, सर्वांनी खाली माना घालून उभे राहिलेले. जिजाऊ साहेब म्हणतात, राजांची काय बेस खबर, राजे सुरतीवर गेलेले आहेत, शिवाजी राजे सुरतीवर गेले, लुटी करता काय त्यांची खबर वगैरे आली की नाही? कुणी काही बोले ना, प्रत्येकाच्या डोळ्यातून घळघळ घळघळ अशा प्रकारे अश्रू चाललेले. जिजाऊ साहेबांना काळजी वाटली की काय झालं असेल म्हणले राजांचं, काय प्रसंग ओढवला असेल, एवढ्या लांब सुरतीवर गेले. आणि सुरतीवर गेल्यानंतर ते जिजाऊ साहेबांना का, काय बोला तर खरं. शिदोजी थोपटे पुढे बोलू लागले तर शिदोजी थोपट्यांना आवाज निघेना तोंडातून. बोलण्याकरता त्यांनी उपर्ण तोंडामध्ये दाबलं आणि एकही शब्द त्यांच्या तोंडातून फुटला नाही. मुजुमदार निळोपंत, मुजुमदार निळोपंत काहीतरी बोला तुम्ही, सांगा काय आहे. तर त्यांनी सांगितलं, होदिगिरीवरून, कर्नाटकच्या बाउंड्रीवरून एक ती त्या ठिकाणी बिगर पगडीचा एक घोडेस्वार आलाय. त्यांनी काय सांगितलं, त्यांनी एक निरोप घेऊन आलाय. काय निरोप सांगितला तर मुजुमदार निळो निळोपंतांनी खबर सांगू लागले, मासाहेब त्या ठिकाणी थोरले धनी थोरले राजे साहेब त्या ठिकाणी सावजाच्या पाठीमागे जंगलामध्ये घोडा फेकला त्यांनी. घोड्यावर त्या सावजाची पाठलाग करत असताना घोड्याचा पाय एका खलग्यामध्ये रुतला, खलग्या खलग्यामध्ये घोड्याचा पाय फसला आणि घोला घोडा खाली पडला. शहाजी राजे घोड्याबरोबर खाली पडले, परंतु त्यांचा पाय रिकिबीमध्ये अडकला. महाराज, घोडा जर खाली पडला तर रिकिबीमधला पाय काढून घ्यायचा असतो, कारण रिकिबीमध्ये जर पाय अडकला तर घोडा पडदिशी उभा राहतो आणि आपला पाय तसाच रिकिबीमध्ये राहतो. राजांचं तसंच झालं, शहाजी राजांचं. होदिगिरीच्या रानामध्ये घोडा खाली पडला, शहाजी राजे खाली पडले आणि पडल्यानंतर त्या ठिकाणी रिकिबीमध्ये पाय अडकला आणि राजांची फर फरफट झाली. मासाहेब, राजांची फरफट झाली. थोरले महाराज साहेब आपल्या सोडून गेले असं म्हटल्यावर जिजाऊंच्या अंगावर वीज पडावी असा भास झाला. जिजाऊ साहेबांना काही समजेना, डोळ्यामध्ये अश्रूंचा पूर उभा राहिला. जिजाऊ साहेबांना सुचेना, राणी वशामध्ये एकच हल्लकल्लोळ झाला, सर्वजण रडारड सुरू झाली. शहाजी राजे सोडून गेले, शहाजी राजे सोडून गेले, सर्वत्र रडारड त्या राजगडावर चालू आहे. जिजाऊ साहेबांनी सांगितलं की मला सती जायचंय, मला सती जाण्यासाठी सतीची सतीच्या वाहनाची तयारी करा. आता कोणाला काही समजेना, सुनांना समजेना, बाकीच्या सरदारांना समजेना. राजे तिकडे सुरतीवर गेलेले आहेत आणि जिजाऊ साहेब म्हणतात मला त्या ठिकाणी सती जायचंय. पूर्वी सतीची चालू होती महाराज, नवरा वारल्यानंतर पत्नी सती जायच्या. काय प्रसंग असेल, जिवंत माणसाला त्या सरणावर जायचंय. आताच्या बायांची सतीची चाल छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस बंद करण्याचा प्रयत्न केला, बंद केली महाराज. आज जर तो प्रसंग असता तर किती महिलांना नाहक जावं लागलं असतं त्या प्रेतावर. अरे किती दारू पिऊन पिऊन मधीच मारतात तरुण तरुण स्त्रियांना त्या ठिकाणी सतीला जावं सती जावं लागलं असतं. महिलांकरता किती मोठी गोष्ट झाली महाराज.
जिजाऊ साहेब म्हणे मला सती जायचंय. आता सती जायचंय. जिजाऊ साहेबांनी त्यांच्या महालाचा दरवाजा बंद करून घेतला, हिरवं नेसवान नेसल्या, कपाळावर भरगच्च असं कुंकू लिहिल्या, हातामध्ये हिरव्या बांगड्या घातल्या, सुपवानं भरली आणि सती जाण्याची तयारी करून त्या ठिकाणी घरामध्ये त्या ठिकाणी महालामध्ये बसलेले आहेत. महालामध्ये बसल्यानंतर त्या ठिकाणी जिजाऊ साहेबांना रोखायचं कसं? पुतळाबाई शा शंभूराज शंभू बाळाला घेऊन हाताला धरून पुढे आल्या आणि शंभू बाळाला सांगितलं, तू दार वाजव. छोटासा शंभू बाळ त्या ठिकाणी दाराजवळ आला आणि त्यांनी दाराजवळ थाप दिली. आऊसाहेब दार उघडा, आऊसाहेब दार उघडा, आऊसाहेब तुम्ही दार का उघडत नाही? आऊसाहेब काय झालं तुम्हाला? आऊसाहेब दार उघडा ना आऊसाहेब. आऊसाहेब दार उघडत नाहीत. शंभूराजे म्हणतात, आऊसाहेब तुम्ही जर दार उघडले नाही ना, मी माझ्या कपाळ त्या दरवाजावर आपटून घेईल. असं म्हटल्यावर जिजाऊ साहेबांच्या काळजात कसं तरी झालं आणि जिजाऊ साहेब उठल्या तटदिशी दार उघडलं आणि शंभू बाळानं जिजाऊ साहेबांना मिठी मारली. आऊसाहेब, आऊसाहेब आम्हाला नाही सोडून जाणार तुम्ही, आम्हाला नाही सोडून जाणार, कुठं जाणार तुम्ही आऊसाहेब, सांगा ना आऊसाहेब. निदान आबासाहेब येईपर्यंत थांबा आऊसाहेब, नका आम्हाला सोडून जाऊ, तुमच्या विना आम्ही नाही राहू शकणार. शंभू बाळ म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज येईपर्यंत शंभू बाळाने जिजाऊ साहेबांना रोखत करण्यात त्यांना यश आलं होतं. निदान छत्रपती शिवाजी महाराज येईपर्यंत जिजाऊ साहेब थांबणार होत्या. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आपले विजयी घोडदळ घेऊन विजयी घोडदळ घेऊन हिरे माणके त्या ठिकाणी सोनं नाणं वगैरे घेऊन त्या ठिकाणी घोड्यावर बसून सर्व सोनं नाणं त्या ठिकाणी हिरे माणके घेऊन सुरतीवरून लुटीमध्ये येत होते. राजगडाच्या पायथ्याशी आले, पण रोजच्या प्रमाणे त्यांचं स्वागत करण्याकरता कोणीच तिथं समोर दिसेना. छत्रपती शिवाजींची रा, राज संतापाने उजवी उजवी भोई वर गेली का माझं आज स्वागत करण्याकरता एकही शिपाई पुढे येऊ नये, एकही सैनिक पुढे येऊ नये. छत्रपती शिवाजी राजांनी वर पाहिलं तर त्या ठिकाणी पद्मावती माचीवरचा ती निशाण काठी आहे ना, त्या ठिकाणी भगवा फडकत होता, ती निशाण काठी भुंडी पाहिली, त्याला भगवा दिसत नाही. राजांच्या मनात मात्र काहूर निर्माण झालं, काय झालं असेल राजगडावर, काय प्रसंग ओढवला असेल, आज माझ्या गडावर भगवा दिसत नाही, मी दीड महिना गेलो होतो सुरतेवर, काय प्रसंग ओढवला असेल. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावरून खाली उतरले आणि पालखीमध्ये बसले. पालखी त्या ठिकाणी गडावर गेली, गडावर गेली त्या ठिकाणी महाल पाठीमागं टाकत टाकत भोई ती पालखी घेऊन चालले होते. जिजाऊ साहेबांच्या महालासमोर पालखी आणली, पालखी खाली टेकवली, राजे पालखीतून खाली उतरले. जिजाऊ साहेबांच्या महालाच्या दरवाजामध्ये गेले, दरवाजा लावलेला होता महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी दरवाजा ढकलला. दरवाजा ढकलल्यानंतर दरवाजाच्या कुरकुरीने तो आवाजानं जिजाऊ साहेब खाली मान घालून बसलेल्या दरवाजाचा आवाज आल्याबरोबर जिजाऊ साहेबांनी वर पाहिलं. वर पाहिल्यावर समोर पाहिलं तर राजे छत्रपती शिवाजी महाराज समोर दिसल्यानंतर शिवबा म्हणून मोठा कंठ फोडला. शिवबा!
शिवाजीराजांना समजेना काय झाले. राजे समोर आले, आऊसाहेबांना जवळ घेतलं. आऊसाहेब झाले काय? शिवा शिवा आपले थोरले धनी साहेब, थोरले महाराज साहेब आपल्याला सोडून गेले शिवबा. असं म्हटल्यानंतर शिवाजी महाराजांना आपले वडील आपल्याला सोडून गेले असं कानावर पडल्याबरोबर शिवाजी महाराजांच्या अंगावर जणू काही शिशाचा रस ओतावा असं शिवाजी महाराजांना भास झाला. पायाखालची जमीन सटकून गेली असं छत्रपती शिवाजी महाराजांना भास झाला. बाप गेल्यानंतर जीवनामध्ये काय प्रसंग ओढवतो छत्रपती शिवाजी महाराजांना त्यावेळेस समजलं महाराज आपल्या डोक्यावरचे पित्याचे छत्र निघून गेलंय. शिवाजी महाराज मटकीशी खाली बसले. खाली बसल्यानंतर आपलं शिवगंध रेखलेलं कपाळ आऊसाहेबांच्या मांडीवर ठेवलं. आपल्या मोती जिरे टोपाच्या मोती लागाला डावे उजवे हिंदळे देत राजे त्या ठिकाणी मासाहेबांच्या मांडीवर रडू लागले. ओक्षा ओक्षी कधी नवे नवे येणारे दुर्मिळ असे राज अश्रू छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यातून ओघळून आपल्या कवड्यावर ओघळून जाम्यावर ओघळून त्या ठिकाणी आपल्या जाम्याला जाब विचारू लागले. आऊसाहेब आऊसाहेब हे काय पाहतोय आम्ही? त्यांनी राजांनी भोवताली पाहिलं तर आऊसाहेबांनी कधी न नेसणारे ही हिरवं नेसवान नेसल्या होत्या. हातामध्ये हिरव्या बांगड्या, कपाळाला भरगच असं कुंकू लावलेलं, सती जाण्याची तयारी. आऊसाहेब आऊसाहेब काय पाहतोय आम्ही? नका ना जाऊ आऊसाहेब तुम्ही आम्हाला सोडून. आऊसाहेब आम्हाला सोडून तुम्ही सती जाणार? हो राजे, चितेची आग भरल्या मेल्यातून आम्ही महाराज साहेबांच्या पायी रुजू होणार आहोत. राजे राजे आम्हाला आज्ञा द्या, आता आम्हाला गेलं पाहिजे. जिथं धनी तिथं आम्ही पतिव्रते जैसा भतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी. ज्याप्रमाणे पतिव्रतेला हा आपला भ्रतार देवा समान असतो तसं आमचे तुमच्या पिताश्रींच्या चरणी आम्हाला जायला जागा द्या, आम्हाला जाऊ द्या आता. राजे नका रोखू आम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये अश्रूचा पूर लोटला. एक तर वडील सोडून गेले आणि आई सुद्धा सती जाण्याची तयारी करते. काय करावं राजांना समजेना. कसं समजावं आईला, कसं समजावं आईला. आई थांब ना ग तू आमच्या करता, नको ना जाऊ आई. शंभू बाळाचे हात जोड नको तोडू आई. शंभू बाळाला मोठं झालेलं तुम्हाला पाहिजे ना. अहो रायरे स्वराजवळ आम्ही स्वराज्याची आण घेतली होती मासाहेब, ती आण आम्ही पूर्ण पुरी करणार आहोत, पूर्ण करणार आहोत. ते स्वराज्याचे देखणे स्वप्न आऊसाहेब तुम्हाला पाहिजे ना. आऊसाहेब नका सोडून जाऊ आम्हाला. आऊसाहेब आज तुम्हाला आजपर्यंत हे हात हे हात तुमच्या पायावर ठेवले मी आणि हात आज तुमच्या समोर परडी म्हणून पसरतो मासाहेब. आम्हाला एवढी भीक द्या की तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका आऊसाहेब. आईसाहेब तुम्ही जाऊ नका आम्हाला सोडून. छत्रपती शिवाजी महाराज म्हणत होते, आऊसाहेब तुम्ही आम्हाला लहानपणी रामकृष्णाच्या गोष्टी सांगायच्या ना, रामकृष्णाच्या गोष्टी सांगायच्या आणि त्या गोष्टी सांगत असताना आम्ही ऐकायचो. तुम्ही आम्हाला विरोचनाची गोष्ट सांगितली होती मग आऊसाहेब आठवते तुम्हाला? एक विरोचन राजा, विरोचनाची विरोचनाच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी सती जायला निघाली होती. तिच्या पोटामध्ये बाळ होतं म्हणून लोकांनी तिला रोखलं की तुझ्या पोटामध्ये बाळ आहे, सती जाऊ नकोस.
विरोचनाच्या पत्नीला सती जाऊ दिलं नाही मासाहेब, तुम्ही त्यावेळेस सांगितलं होतं मामला आम्हाला. आणि मग विरोचनाच्या पत्नीने त्या ठिकाणी बाळाला जन्म दिला आणि त्या बाळाला जन्म दिला नाही तर तो बळीराजा होता महाराज. आपण म्हणतो ना इडापिडा जाऊन बळीचं राज्य येऊ, तो बळीराजा, त्या बळीच्या राज्यामध्ये सर्वत्र सुबत्ता होती, ऐश्वर होतं, सर्व समाधानाने वागत होते, शेतकरी सुखात राहत होता. म्हणून आजही आपण त्यांचं नाव घेतो ना बळीराजाचं. राक्षस कुळामध्ये जन्म घेऊन सुद्धा बळीराजाचं आपण नाव घेतो. आणि त्या बळीराजाला पाताळात घालण्याकरता इंद्राने विष्णूकडे गेला आणि बटू रामनाचं रूप घेतलं विष्णूनं आणि त्याच्याकडे आला, त्रिपाद भूमी मागितली की मला तीन पावलं भूमी दे म्हणून त्या बळीराजाला दान मागितलं आणि त्या बळीराजाने दान देऊन टाकलं. मासाहेब तुम्ही सांगितलं आम्हाला, पहिला पाऊल कुठं ठेवू? पहिला पाऊल पृथ्वीवर ठेवू. दुसरा कुठे ठेवू? दुसरा स्वर्गामध्ये ठेव, स्वर्गामध्ये सुद्धा माझा राजा आहे. बळीराजा म्हणाला. आता तिसरं पाऊल कुठे ठेवू बळीराजा? तर त्या ठिकाणी वामनाला सांगितलं बळीराजाने की तिसरं पाऊल माझ्या डोक्यावर ठेव. आणि तिसरं पाऊल बळीराजाच्या डोक्यावर ठेवलं त्या वामनाने, बटू वामनानं, आणि त्याला पाताळात घातला. बळीराजाला पाताळात घातला. त्यानंतर मात्र विष्णूला भीती वाटू लागली. त्या विरोचनाची पत्नी बळीराजाची आई आता मला नक्की शाप देईल म्हणून देव घाबरला. देव घाबरला, मी या बळीराजाला निष्कारण मारले, त्याला पाताळात घातलाय, आता त्याची आई मला नक्की शाप देईल. देव थरथर थरथर कापू लागला, कारण आई बापांचा शाप साधा नसतो महाराज. बाया माणसाचा शाप कधी घेऊ नये बरं माणसा माणसानं कधी, कारण त्यांच्या शापामध्ये ताकद असते महाराज. आपण म्हणतो ना आयाबाईच्या कोणी नादी लागू नये, त्यांच्या तोंडातून शब्द जर बाहेर पडला ना तो आपल्याला नक्की भोगावा लागतो महाराज. त्यामुळे महिलांचा त्या ठिकाणी आदर करत चला, आणि आदर केला तरच आपल्या त्या ठिकाणी जीवनामध्ये आपला सन्मान राहील. कारण भारतीय संस्कृती महिलांनी टिकवली महाराज. महिलांच्या डोक्यावर पदर, आणि तीच आहे खरी इंडियन मदर. आज महिलांच्या डोक्यावर मी पदर पाहतो ना आपल्या गावात, मला खूप भारी वाटतं महाराज. हा, आपल्या भारताची संस्कृती आहे ती. आणि बळीराजाच्या आईसमोर देव थरथर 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 कापत आला. बळीराजाची आई काय म्हणते? अरे देवा घाबरतोस काय म्हटले, मी तुला शाप नाही देणार, घाबरू नकोस, मी तुला शाप नाही देत, पण एक आई मी काय म्हणते, भली हुई सती नहीं गई विरोचन के साथ, भली हुई सती नहीं गई विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया प्रभु पसारे हात, प्रभु पसारे हात. अरे देवाने सुद्धा जिच्या ज्याच्या पुढे हात पसरावं असा मुलगा मी तयार केला, असा मुलगा मी तयार केला. अरे जेणे विश्व निर्मिले महर्षी देवा संस्थापिले, एकेश स्वर्गात धरले सत्ता मात्रे आपल्या. हा जगदानी परमात्मा, तू सगळ्या जगाला दान देणारा परमात्मा ना तू, आणि तूच माझ्या पुला मुलापुढं भिक्षा म्हणून हात पसरावी. माझ्या मुलाला त्रिपाद भूमी मागितली आणि माझ्या माझ्या मुलानं ती दिली सुद्धा. अरे ऐसा पुत्र व्हावा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, अशी मुलं पैदा करा महाराज की त्यांचा तिन्ही लोकी झेंडा फडकेल अशी मुलं पैदा करा.